आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
तीन लाखांची लाच मागणाऱ्या शिक्षकाला Dhule एसीबीनं केली अटक. अनुसूचित जाती जमातीचा दाखला काढून देण्यासाठी तीन लाखाची लाच मागणाऱ्या शिक्षकाला Dhule एसीबीनं अटक केली आहे. नितीन ठाकूर असं या शिक्षकाचं नाव असून संबंधित तक्रारदाराच्या तक्रारीनंतर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदारानं Dhule अनुसूचित जाती जमाती जात पडताळणी कार्यालयात दाखल्यासाठी अर्ज दाखल केला होता. मात्र तीन वर्ष उलटून देखील दाखला मिळाला नसल्यानं संबंधित तक्रारदाराच्या भावानं कार्यालयात संपर्क केला. यावेळेस कार्यालयातील शिपायानं शिक्षक नितीन ठाकूर यांच्याशी संपर्क साधा, तुमचं काम होईल असं सांगितलं. दरम्यान तक्रारदारांनी नितीन ठाकूर यांच्याशी संपर्क केला असता दाखल्यासाठी त्यांनी तीन लाखाची मागणी केली. या प्रकरणी Dhule एसीबीनं गुन्हा दाखल केला असून नितीन ठाकूर यांना अटक केली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.